आमदार जयकुमार गोरेंना काँग्रेसची उमेदवारी देऊन मी मोठी चूक केली, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी माणच्या जनतेसमोर जाहीर मागितली माफी. भाजपाचे आमदार जयकुमार गोरे यांना माण मतदारसंघातून मीच मोठे केले, त्यांना मीच काँग्रेसची उमेदवारी देऊन त्यांना आमदार देखील केले, मात्र ही माझी सर्वात मोठी चूक होती असे म्हणत राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी माणच्या जनतेची जाहीर माफी मागितली आहे. माण तालुक्यातील दहिवडी येथे आयोजित करण्यात आलेल्या काँग्रेसच्या जनसंवाद मेळाव्यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बोलत होते. त्यावेळेला त्यांनी आमदार जयकुमार यांच्यावरही जहरी टीका केली. माजी मुख्यमंत्री राहिलेल्या पृथ्वीराज चव्हाण यांनीच असे वक्तव्य केल्याने त्यांच्या वक्तव्यामुळे आमदार जयकुमार यांना येणारी विधानसभेची निवडणूक मोठ्या अडचणीची असणार असून त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मोठे चक्रव्यूह रचल्याचे आता दिसू लागले आहे. त्यामुळे हे चक्रव्यूह भेदून आमदार जयकुमार गोरे पुन्हा आमदार होणार का हे आता पाहावे लागणार आहे.
संघ जर हमखास जिंकायचा असेल तर काही इतर पक्षाचे लोक असतील पण त्यांना इथे बदल घडवायचा आहे. जे काही माझ्या हातून झाले म्हणा, मी इथे नेतृत्व वाढायला मदत केली, त्याचा गुन्हेगार मी आहे मान्य करतो. जे काही माझ्या हातून झाले म्हणा, मी इथे नेतृत्व वाढायला मदत केली, त्याचा गुन्हेगार मी आहे मान्य करतो. जे काही माझ्या हातून झाले म्हणा, मी इथे नेतृत्व वाढायला मदत केली, त्याचा गुन्हेगार मी आहे मान्य करतो. त्याच्या जर दुरुस्ती जर करायची असेल तर काय करायचं? आम्ही रणजितला विचारलं, इतर कार्यकर्त्यांना विचारलं आणि हा प्रस्ताव हा माण खटावच्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्याकडून आला, आम्ही लावला नाही. रणजित त्यामध्ये पुढाकार.